Amaravati त Bacchu Kadu यांची प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. प्रहारच्या कार्यकर्त्यांनी नागपूर Amaravati महामार्ग रोखून धरलेला आहे. महामार्गावर टायर जाळून प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून रास्ता रोको करण्याचा प्रयत्न झालाय. शेतकरी कर्जमाफीसह शेतमजूर, शिक्षक, दिव्यांग यांच्या प्रश्नांवर प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. Amaravati मध्ये Bacchu Kadu एकीकडे उपोषण करतायत तर दुसरीकडे कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेतलेली आहे, रास्ता रोको केलेला आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी छगन जाधव आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. छगन, आत्ताच्या क्षणाला काय परिस्थिती आहे, वाहतुकीवर या सगळ्याचा परिणाम होतोय का आणि कार्यकर्त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे?
नक्की रिद्धी, जर बघितलं तर सकाळपासून पुन्हा एकदा आंदोलनाला प्रहारच्या कार्यकर्त्यांकडून सुरुवात झालेली आहे. आज सकाळी जर बघितलं तर नागपूर अकोला म्हणजे जो एक्सप्रेस हायवे आहे आणि ज्या हायवे वरतीच गुरुकुंज मोझरी गाव येतं त्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन Bacchu Kadu सुरू आहे. हा मुख्य हायवे आहे आणि या हायवेवरनं मोठी वाहतूक देखील असते. मात्र सकाळी प्रहारचे कार्यकर्ते पुन्हा एकदा आक्रमक झालेत आणि सरळ थेट हा महामार्गावरती त्यांनी टायर जाळून आंदोलन करायला सुरुवात केलेली आहे. बच्चू कडूंच्या मागण्या मान्य करा, सरकारला सरकारकडे अशी मागणी देखील करण्यात आलेली आहे. सरकारविरोधी घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. असेच Amaravati जिल्ह्यात विविध प्रकारात देखील आंदोलन करण्यात येणार आहे. टप्प्याटप्प्याने आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आलेली आहे. दुसरीकडे जर बघितलं तर बच्चू कडूंच्या अन्नत्याग आंदोलनाला देखील मोठा पाठिंबा मिळताना दिसतोय. आज देखील ओमराजे निंबाळकर असतील, रोहित पवार असतील, राजू शेट्टी असतील, हे देखील त्यांना पाठिंबा देण्याकरिता येणार आहेत.
हम्म
आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने आंदोलन सुरू राहील. आतापर्यंत गांधीगिरीच्या मार्गाने आंदोलन केलं जात होतं, आता ते आंदोलन भगतसिंगाच्या मार्गाने करणार असा निश्चय जो आहे तो कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे.
हम्म
त्यामुळे आता सरकार कितपत दखल घेतं हे देखील पाहणं महत्वाचं आहे. रिद्धी.
हम्म अगदी. त्याच्यामुळे आता नेमकं काय घडतंय, कशा पद्धतीने या सगळ्या आंदोलनाचा विचार होतोय, Bacchu Kadu आपल्या कार्यकर्त्यांना या सगळ्या संदर्भात काही सांगतायत का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल. धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी छगन.